तर मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आलो होतो गुळवण सदाभाऊकडं. तर तर सदाभाऊ, कसे आहे तुम्ही?
नमस्कार नमस्कार. एकदम झकास आहे आणि तुमच्या कृपेने चांगलं आहे.
आणि
आणि हे भाऊंच्या मला लय एक महिन्यापासून फोन चालले होते, सदाभाऊ सदाभाऊ भेटा भेटा. पण काय होतं, माझ्या मागं काम, त्यांच्या मागं एस एम बी टीला ते ड्युटीवर कार्यरत असतात आणि बरोबर ना.
हा, बरोबर.
हा विषय असा झालता मित्रांनो का ह्या अशा गडबडीमध्ये एक महिन्याचा कालावधी निघून गेला.
गेला.
तर त्यांचं चॅनल आहे युट्यूबवरती,
हो, शिवभक्त Hiraman Akhade.
शिवभक्त Hiraman Akhade या नावानं चॅनल आहे. आणि तुमचे सबस्क्राईब किती आता सध्या?
आता आताच उघडले चॅनल, पाच सहा महिने झाले, तीन हजारच्या आसपास झाले.
हा, आणि तुम्ही कशाबद्दल व्हिडिओ बनवतात?
आपलं फक्त महादेव, फक्त महादेव.
म्हणजे तुम्ही भक्त,
जेवढे महादेवाचे मंदिर आहे त्या महादेवाच्या मंदिरांमध्ये जाऊन भेट देऊन तिथलं व्हिडिओ बनवून व त्र्यंबकेश्वर आसन, बाबांचे जनार्दन स्वामींचे कार्यक्रम आसन, माधवगिरी बाबांचे प्रवचन आसन, तर संतोषगिरी महाराजांचे प्रवचन, सत्संग कार्यक्रम तर तर माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण अपलोड करतो.
तुम्ही भेट देतात. हो,
प्रदोषचे कार्यक्रम आसन, त्र्यंबकेश्वर किंवा नाशिक कपालेश्वर, तर अशा प्रकारे आपण हे सगळे व्हिडिओ टाकतो.
म्हणजे थोडक्यात तुमचे भक्तीपर व्हिडिओ आहे.
भक्ती, हा, भक्तीवर आपले व्हिडिओ आहे.
आणि आता याच्यामध्ये तुम्हाला एक कॅटेगरी सांगतो पब्लिकची.
आणि हा
पब्लिक सध्या पारमार्थापासून वंचित होत चालली.
बरोबर,
पब्लिकला आवडतो हिजड आम्हाला.
हो, ब एकदम बरोबर.
आणि तुम्हाला जरी नाही कोणी फॉलो सबस्क्राईब केलं, पण चांगले लोक ते शंभर टक्के फॉलो करणार आहे का?
हा,
आणि बा, भंगारवाल्याला कधी सोनं विकत घेवत, भंगारवाला तुमच्या गावात येतो, तो काय घेणार?
नाही, भंगारच घेणार, भंगारच घेणार,
त्याच्या बापाची तरी ताकद आहे का सोनं घ्यायची?
नाही घेऊ शकत.
नाही. म्हणून लाखोना भंगार पडले.
हो,
म्हणून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब कमी असले याचा अर्थ तुम्ही समजायचं नाही, जे जेवढे तुमचे सबस्क्राईब झालेले तेवढे ते सोनं घेणारे लोक आहे.
हा, सोनं घेणार लोक, बरोबर साधा.
कारण तुम्ही व्हिडिओ कोणचे टाकतात?
हा, देवाचे, हा,
देवाचे. आणि भंगारांना लाखोना सबस्क्राईब आहे, पण ते घेत्यात काय?
हो, भंगारच,
हा, म्हणून सोन्याच्या पेठामध्ये भंगारवाला कधीच आवाज देऊ शकत नाही, कारण का त्याची तिथं ती ऐकत नाही.
बरोबर. हा, हो,
म्हणून पब्लिकला आता सध्या हिजड आम्हाला आवडतो ना.
हा,
तर तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, कळो येईल अंत काळी प्राण प्राणायाच्या वेळी, राहती सकळ राहती निराळी रांडा पोरे सकळ, कामामध्ये काम काही म्हणा राम राम.
बरोबर. हा हा, हे जर घेतलं तर हे अर्धा लिटरमध्ये आणि एक लिटरमध्ये अवेलेबल आहे.
काय भाऊ? हा, नाही पिऊन जाम.
तर याची समजा
म्हणून तुकाराम महाराजांनी त्या अभंगाद्वारे काय सांगितलं, का कळू येईल तुला अंतकाळी, म्हणजे ज्यावेळेस प्राण माणसाचा निघतो, राहती निराळी रांडा पोरे.
हा
रांडा का म्हणले ते? रांडा म्हणजे बायको.
बायको.
आता ते रागात का बोलले?
हा.
आता लोक म्हणशील तुम्ही तर रांडा म्हणायला लागले, लोक लय काय बी व्यसन खाऊन जोक उचली त्यात.
हा. बरोबर. हा.
म्हणून मला एक सांगायचंय मित्रांनो, त्यांनी हे सांगितलं का राहती निराळी, निराळी म्हणजे तुला त्यावेळेस तुझी बायको तुझं कोणी गणोगात सोडवणार.
नाही.
तुम्ही चांगलं काम करतात आणि हे पब्लिकच्या लक्षात येत नाही.
हा. नाही येत. हो, बरोबर.
मला सांगा, जोपर्यंत तलावात पाणी तोपर्यंत माशाला वाटतं मी अमर आहे, पण ज्यावेळेस पाणी आटतं मित्रांनो त्यावेळेस त्याच माशाला गाळा तर फाडून बगळा खात असतो.
अमर आहे. हो. बरोबर.
ज्यावेळेस आपल्याकडे तरुणपणे जोपर्यंत रक्त आहे तोपर्यंत आपल्याला असं वाटतं हे मी जिंदाबाद, मी जिंदाबाद. अरे कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरोसा. आज मी बोलतोय, उद्या ऍक्सिडेंट होऊन तुम्ही माझ्या बगलात कुबड्या असू शकतात.
काही
हा, पण एकच संघ येतो इथं, केलेलं केलेलं कर्म, केलेलं कर्म.
बरोबर. वा वाया जात नाही. कर्म कधी वाया जात नाही.
हा, आणि कर्म देवाला सुद्धा चुकलं नाही.
नाही, बरोबर.
म्हणून मला एवढं सांगायचंय का भाऊंचे ब्लॉग बघत चला आणि तुम्हाला तर तज्ञच लोकांनी फॉलो करेल असं, कारण तुम्ही भक्ती दर्शन दाखवतात.
हा. हा.
तेव्हा तरुण पोरांक तुम्ही अपेक्षा नाही करायची. फक्त एक मला शेवटचं वाक्य सांगायचंय, तरुणपणामध्ये जो परमार्थ केला तो यशस्वी होतो. राम तरुण, कृष्ण तरुण, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली.
तरुण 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 तरुण.
हा, आणि हा आख थकला का करून मग म्हणतो बा काला हाणायचाय मला चुरून. बरं, काला ज्यावेळेस वाळवंटात कृष्णानं केला त्यावेळेस तरुण, काल्याला सोंगडीवर मडकी फोडायला वर चढात्यात, गोपाल काला असतो, तरुणच असतात ना.
बरोबर. हो. तरुण. हो, तरुणच.
मग तरुणपणात तुमची सुद्धा भाऊंचं वय कमीच आहे. म्हणून तरुणांना आपल्या इकडे एक फॅड आहे, आता दोन शब्द बोलवतो आणि संपवतो. आपल्या इकडे फॅड काय आहे, समजा तुमचा मुलगा आहे, माझा मुलगा आहे, जर कीर्तनाला चालला तर लोक काय म्हणतात, अजून तुका झाला काय पन्नास वर्षाचा म्हातारा चालला लगेच कीर्तनाला, मग केव्हा जायचं, दाताड बिताड पडल्यावर मग जायचं टाळी वाजवायला, केळी नाही चावली का मग टाळी. म्हणजे असं आहे बरं का, मी हे डायरेक्ट बोलत असतो, हे तुम्ही असं नका समजू का सदाभाऊ असा फालतू का बोलतो, माझे पडे प्रत्येक व्हिडिओ उचके याच्यामध्ये असं ठोकतोच पब्लिकची.
हो. मला बरोबर. नाही नाही नाही. हा, बरोबर. चालेल.
म्हणून विषय असा आहे मित्रांनो, तरुणपणात पोरांना जर कीर्तनाक जाऊन दिलं तर गुंडागर्दी कमी होईल महाराष्ट्रातली, बलात्कार कमी होतील.
बरोबर आहे. हा. हो.
म्हणून पोरांना जाऊ द्या आणि दाताड पडल्यावर जाऊन देऊ नका, ही परंपरा बदला.
हो, बरोबर. हा.
जय श्रीराम.
जय श्रीराम. सदाभाऊला भेटून एकदम बरं वाटलं.
हा
सदाभाऊचे प्रत्येक व्हिडिओ मी पाहत राहतो आणि एकदम आनंद वाटला मला सदाभाऊ.
हो, तुम्हाला भेटून पण मला आनंद वाटला,
तर मग मी नाशिकहून सदा सदाभाऊला भेटायला नाशिकहून आलो. तर व्हिडिओ आवड व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आल्याबद्दल तुमचे स्वागत.
हर हर महादेव.
जरूर जरूर. हर हर महादेव.
नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर मी आलो होतो सिन्नरमधले प्रसिद्ध यूट्यूब स्टार सदाभाऊ त्यांच्याकडं.
नमस्कार.
तर अं, भाऊ आज अं, हे छोटेस औषध घेऊन आले आणि औषधाबद्दल तर आपल्याला काय माहित नाही, कारण मला जर माहिती असती तर मग मी डॉक्टर झाला असतो. विषय असा आहे मित्रांनो. आणि हे तुलसी ड्रॉप आहे. आता हे तिने सांगितलं मला का हे दोनशे रोगावरती, बरोबर ना?
हो, बरोबर.
दोनशे रोगावरती तुमच्या सुरक्षेचं काम, म्हणजे आपण सुरक्षा म्हणजे काय म्हणतो, प्रत्येक आजारापासून तुम्हाला सुरक्षित ठेवतो दोनशे रोगापासून.
दोनशे लोकांना.
मग ते काही रोग असो तुमचे, बरं का, ते काही रोग दोनशे रोग सांगायला इकडे व्हिडिओ दीड तासाचा होईल.
हा हा
हे तुलसी ड्रॉप दोनशे रोगांपासून तुम्हाला सुरक्षित ठेवतो. फक्त हे तुम्हाला ज्यावेळेस तहान लागन त्यावेळेस
दोन थेंब एका ग्लासामध्ये घ्यायचे आणि कंटिन्यू दिवसामधून आपण ते तीन ते चार लिटर पाणी पिलं पाहिजे.
एका ग्लासामध्ये घ्यायची. हा.
आणि एक लिटर पाण्यामध्ये हे तुलसी ड्रॉप चार थेंब टाकायचे. म्हणजे तुम्ही कुठं बी गावाला गेले, कुठं गेले, जाताना तुमच्या बाटलीमध्ये हे इथे हे सपोर्ट तुलसी ड्रॉप म्हणजे आपल्या संघ पाहिजे, सपोर्ट आपल्या तुलसी ड्रॉप संघ पाहिजे. म्हणजे तुम्हाला कुठलं बी तुमचं पाणी चेंज झालं, काही चेंज झालं तर हे तुम्हाला पाणी भेटलं नाही, बिसलरी भेटली नाही, कुठलंही पाणी भेटलं, माठातलं हांड्यातलं कुठलं भेटलं तर दोन थेंब एक ग्लासात टाकून जे पाणी पिऊन घ्यायचं, म्हणजे तुमच्या बॉडीला कुठलंही हानिकारक तुमचा घसा, नाक, सर्दी तुम्हाला होणार नाही.
हा, दोन थेंब टाकायचे.
तर असं या तुलसी ड्रॉपची कमाल आहे.
हा, ड्रॉपचे. आणि केवढं प्राइस काय याची?
याची प्राइस फक्त दोनशे पन्नास रुपये आहे. आज छोटा पॅकेट बना धमाका आहे, तर हे तुम्ही कंटिन्यू घेऊ शकता. तर मी आलो होतो सदाभाऊकडं दाखवायसाठी का हे तुम्ही याचं हे बघा, लोकांना सांगा.
हा, आणि एक महत्वाचा मुद्दा, याची प्राइस झाली, याचे दोनशे हजारावरती सर्व आपल्याला सुरक्षित ठेवतो हे झालं.
हां, हो, टोटल व्हायरल इन्फेक्शन.
आणि आपल्याला ज्यावेळेस तहान लागन, पाणी पिण्याची इच्छा होईल त्यावेळेस हे घ्यायचं.
हां
पण काहींना दारू प्यायची इच्छा झाल्यावर मग नका टाकू बरं का. नाही नाही, सांगणं गरजेचं आहे. तो म्हणशील इच्छा झाली बा मग मरशील बरं का.
हां बरोबर. हां हां बरं, ओके, हो, कलियुगी.
म्हणून नाही नाही, बोलणं गरजेचं आहे, कारण पब्लिक आता सध्या हे कलियुग आहे.
हां,
हा, लईच म्हणून दारूमध्ये चालत नाही, फक्त पाण्यामध्ये तुम्ही याचा, हो पाण्यामध्ये तुम्ही यूज करू शकता.
व्हायरल इन्फेक्शनवर हे काम करतं.
ते काय
हां, तर हे आकाश सोना बेरी आहे.
हम्म.
हे पंधरा बेरींपासून हे तयार केलेलं औषध आहे.
हा
हे रोज सकाळी तुम्ही उठल्यावर उपाशी पोटी पंधरा मिली जर घेतलं तर तुम्हाला होणारे बी आजार आणि जे झालेले आजार ते तुमचे ह्या रिकवर होणार आणि तुम्हाला कुठल्याही दवाखान्यामध्ये हा खर्च लागणार.
हा, ते रिकवर होणार.
प्रकारे हे औषध तयार तयार केलेलं आहे.
हम्म.
तर दाखवतोय सदाभाऊला.
हा, आणि हा, आणि हे कोणते किती आजार नीट करू शकतो बा?
अवेलेबल आहे. हे सगळे आजार जेवढे तुम्हाला किडनी, मुतखडा, तुमचं पॅरेलेस, तुमचं हृदय आणि जेवढे मोठमोठे मेंदू, मेंदूमध्ये आणि ते सगळे याच्यावर कव्हर होऊन जाणार.
हा
हे मणके, मुतखडा,
हा हा हा.
पाय,
तर हे जे आहे आकाई सोना बेरी, तर हे सर्व रोगावरती चालत.
आकाश सोना बेरी. हा, तुमची फिट असू, तुम्हाला एखाद्याला पॅरालिस झालेला असन, तर कोणाला लखवा मारत असन, तर सगळ्या प्रकारचे.
बरोबर. तर आता मित्रांनो सांगण्याचा उद्देश असा, एवढे जर रोग सांगाय गेलं तर बहात्तर रोग आहे माणसाला.
हा हो,
सर्व रोगावर तर याचा अर्थ सर्व रोगावर, तर कोणताही असो, थंडी तापापासून तर सर्दी खोकल्यापर्यंत सर्व.
सगळं हा बस, हा सगळं
आता तुम्ही पुढलं ओळखून घ्या, सर्व याचा अर्थ सर्व रोगावर. शरीराच्या पार्टाला जेवढे रोग होतात, फार नेत्र मेंदूर काय असेल असेल ते असेल, म्हणून हे सर्व चालणार.
तेवढे.
पण हे अर्धा लिटर मध्ये
हा याच्यामध्ये होईल मग नंतर त्याच्या बाकीचे प्रोसिजर आहे.
आपण आता सध्या अर्धा लिटर मध्ये अवेलेबल आहे.
अर्ध हो अर्धा आणि एक लिटरमध्ये अवेलेबल आहे.
हा मित्रांनो, तुम्हाला म्हणे जसं सर्व तीर्थ एकत्र येतात तसं सर्व आजारांचा, सर्व आजार बरा करणारा एक हा छोटा पॅकेट बोडा धमाका आहे. हा, आणि म्हणजे काही गोष्टीचे पथ्य असतील ते पाळावं लागतात, पथ्य असतील ना ते कंपनी कॉन्टॅक्ट करा म्हणते.
हा ते कॉन्टॅक्ट करा मग त्याच्यावर. नाही आपण करून कॉन्टॅक्ट, ज्यांनी ज्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केलंय.
हा नाही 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 विषय काय होतो आता ऐका, काही टायमाला डॉक्टर काय सांगतात, गोळ्या घेतल्या भाऊ तेलकट खाऊ नको, आंबट खाऊ नको, बरोबर.
हा बरोबर, हो हो
तर आता आपण हे घेतलं, पण मी नेमकं ते वावडं खाल्लं ते जर तो समजा कसं होतं, विरुद्ध प्रकार होतो.
नाही हे औषध जर हे औषध तुम्ही जर घेतलं याच्यावर फक्त तुम्ही गवार नाही खाऊ शकत आणि वांगे, म्हणजे वांग्याला काटे राहते ना, वांगे, बाकी तुम्ही सगळं खाऊ शकता, फक्त गवार. आणि एक महिन्याचे हे औषध आहे, एक महिन्यामध्ये तुम्ही एकही खाडा करायचा नाही तर तुमची महिन्यात सगळी वाया जाणार. रोज तुम्ही कंटिन्यू गावाला जा, कुठं जा, हे तुमच्या संघ पाहिजे आणि तो तुलसी ड्रॉप तुमच्या संघ पाहिजे.
आणि घेण्याचं प्रमाण यायचं.
याचं सकाळी जेव्हा आपण उठतो झोपेतून उठून तर अर्धा ग्लास पाणी घ्यायचं, कोमट करायचं, त्याच्यामध्ये फक्त एक बुच्चन टाकायचं आहे आणि पेस्ट करून लगेच पिऊन घ्यायचं आणि अर्धा तासानंतर काही खायचं नाही.
हा म्हणजे हा
तर सगळ्या प्रकारचे आपल्याकडे आयुर्वेदिक औषधं आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे. तुमचं कुठलं नसदबेल आसन, मूळव्याध आसन, कंबरावरचं आसन, तुमचं पार लखवा मारेल आसन, पॅरलेस आसन, हार्टचं, हृदयाचं, किडनी, लिव्हर सगळ्यावरती एकदम शंभर शंभर टक्के औषधं भेटन. तर कॉन्टॅक्ट करा.
तुमचं लक्षात आलं ना, प्रमाण पण सांगितलं, पथ्य पण सांगितलं, गवार आणि वांग, आणि सकाळी कोमट पाण्यामध्ये एक चमचा,
खूप कोमट पाण्यामध्ये हो एक मिली पंधरा मिलीचं बुच्चन, ते बुच्चन.
हा पंधरा मिलीचं बुचन घ्यायचं. म्हणजे नको म्हणायला. काही काही लोक असे बेकार आहे. आमच्या इथंच एक म्हातारं होतं आणि तुम्हाला कॉमेडी वाटेल ती गोष्ट, ते म्हाताऱ्याला मी बाटली आणून दिली, त्यानं अर्धीच मारून घेतली गाड्यानं, पेडला ना बोली येऊन. तू म्हणलं का बरं लय सर्दी होती म्हणून म्हणून जास्त ड्रॉप आणला. अरे म्हणलो काय येडा आहे, अरे प्रमाण असतं, तुला सांगितलं होतं त्यांनी का वीस मिली घे, तो डायरेक्ट अर्धी बाटलीच आणली म्हातारा नेला ना दवाखान्यात. म्हणजे आमचे आजोबा होते, आईचे वडील, असं म्हाताऱ्याला गागलो मी. तो म्हणलो एवढे काही मेंटल असतात, म्हणजे मग आता मी लवकर बरा होईन, म्हणजे डोस वाढवा घेतो, म्हणून प्रमाण पण सांगितलं. आणि भेट द्या भाऊंला, धन्यवाद.
हा नो, हा आहे तुलसी ड्रॉप. सदाभाऊला मी छोटासा डेमो देतो या तुलसी ड्रॉपचा.
आणि हे आहे थर्मोकॉल.
हा, हे हे आहे थर्मोकॉल, तुम्ही पाहू शकता.
हा, आणि
तर हा डेमो पहा तुम्ही. आता हे दोन थेंब टाकल्यानंतर हे थर्मोकॉलचं काय होतं,
हम्म. आता दोन थेंब थर्मोकॉल विरघळायला सुरुवात झालेली आहे.
तर या म्हणून हात नाही लावला त्याला अजून.
नाही नाही, हात नाही, माझ्या हातावरती आणि कुठलाही साईड इफेक्ट होत नाही बरं का, कुठलाही त्रास होऊ नाही राहिला हाताला.
हा हा
ते ना हातावर प्रतिक्रिया दमानं करू राहिलं. आपण जर त्या चमच्यामध्ये घेतला असतं ना
हा नाही, आता जाऊ दे, काही विषय नाही त्याचा.
तर हा तर हा हा
शेतकऱ्याचा हात येतो, कष्टकरी शेतकऱ्याचा हात येतो, त्याच्यावर हे होणार ना.
आणि माझं भरलेलं पण आता आहे कांदे भरीत आता ऐका माझं आता.
हा हा
तर मित्रांनो, याचा विषय असा आहे, जे थर्मोकॉल पंचवीस वर्ष जमिनीत सडू शकत नाही ते एका मिनिटात यानं नाहीसं केलं, बरोबर.
हा बरोबर.
तर व्हिडिओचा मुद्दा असा आहे, आपल्या शरीरात सुद्धा थर्मोकॉल थर्मोकॉल नाही म्हणत मी, काही रोग असे साचलेले असतात, म्हणजे जे हा आपल्या जसं काही म्हणते मा काही म्हणते रोज पोट दुखत, काही म्हणते रोज माझे सांधे दुखत आहे बुवा, म्हणजे काहीतरी तुला कॅल्शियमची कमी आहे आणि मला जेवणच नाही लागत आणि माझ्या जेवण केलं तर अंगालाच नाही लागत.
हम्म. हाताला सोडून घ्या जरा.
मग याचा अर्थ काय होतो माहिती का, तुझ्या पोटात कुठंतरी घाण साचलेली आणि या तुलसी ड्रॉपच्या द्वारे दोन थेंब पाण्यात घेतल्याच्या नंतर ती घाण
हा, सगळे फिल्टर होणार, पूर्ण बॉडी फिल्टर होणार, तुमचा घसा फिल्टर होणार, तुमचं नाक पण फिल्टर होणार.
हा हा
आणि भारतामध्ये तुम्ही कुठे जा
हा म्हणजे जसं त्यानं थर्मोकॉलचं पाणी केलं तसं तुमच्या आजारात जे काही किटाणू आहे त्याचं पाणी त्या तुळशी ड्रॉप मुळे हा होणार.
तशी डाय हा हे
आणि एवढंच उद्देश आहे. बाकी घ्या आणि भाऊला फॉलो सबस्क्राईब करा खरं.
तंदुरुस्त राहा.
आणि हर हर महादेव.
तर मित्रांनो मित्रांनो माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपल्याला सदाभाऊला भेटून खूप चांगलं वाटलं. सदाभाऊ भेटले आपल्याला, त्यांनी आपले व्हिडिओ पण बनवले. तर आता आपण निघलोय नाशिकच्या दिशेने. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं शिर्डी आणि इकडं माझ्या पाठीमागं नाशिक. तर अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ बनवला. आपली गाडी घेऊन आलो होतो, आपली मुलगी पण होती माझ्या जोडीला. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. हर हर महादेव. आहे शिर्डी सिन्नर हायवे. तर आपलं सदाभाऊ संघ झालंय बोलणं.
तर मित्रांनो, आता आपला सगळा कार्यक्रम आपटलेला आहे. आता आपण नाशिकच्या दिशेने चाललेलो आहे. तर आजचा ब्लॉग एकदम खास आहे, तर जास्तीत जास्त बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अं, तुम्हाला म्हटलं होतं मी आज व्हिडिओ बनवून तो एकदम खास राहील आणि खास माणसासंग आपली मुलाखत झाली आणि भेट पण झाली. तर व्हिडिओ एकदम अं, न स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव, शिवशंकर शंभो. आता आपण चाललोय नाशिकच्या दिशेने, नाशिकला. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव.